नमस्कार मंडळी, सो आज आपण चिकन मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. बल बघितल्याप्रमाणे चार पाच कांदे असे मोठ्या आकारात कापून त्याची पेस्ट करून घ्यायची आणि ही जो बघताय मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण ह्याचा ह्याचं एक ग्रीन कलरची पेस्ट करून घ्यायची, जी आपल्याला चिकन मसाल्याला उपयोगी पडणार आहे. आणि टमॅटो, ह्या दोन टमॅटोला पण तुम्ही मिक्सरमध्ये वाटण काढून घ्यायचं. म्हणजे असे तीन प्रकाराचे पेस्ट बनवून घ्यायची, एक कांद्याची, एक हिरवी आणि एक टमॅटोची. सो आपण बघितल्याप्रमाणे करून घ्यायचं आणि तेल घ्यायचं. ॲक्च्युली हे तेल दुपारीच तळलं होतं, सो त्याचं आहे, डोंट वरी. त्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे, फक्त तमालपत्र टाकायचं दोन तीन आणि एक चिरलेला कांदा टाकून द्यायचा. त्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट आपल्याला टाकून द्यायची फर्स्ट, त्याला चांगलं दोन तीन मिनिट परतून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये हिरवं आणि लाल हे दोन्ही म्हणजे टमॅटोचा आणि मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण ह्याचे दोन्ही एकत्र टाकून दिली तरी चालतं, काही टेन्शन नाही. आणि मग त्याला छान असं नाही का दहा मिनटं परतून घ्यायचं छान. त्याचं तेल जोपर्यंत सुटत नाही त्या मसाल्याचं तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघितल्याप्रमाणे लाल आपण म्हणजे नाही का टमॅटोची दोन टमॅटोची पेस्ट आता आपण टाकले त्याच्यामध्ये. आणि मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल किंवा ही रेसिपी खूप सिम्पल आहे, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघ छान दहा मिनटं तर ह्या ह्याला जातच शिजायला आणि तरी त्याला छान हलवत घ्यायचं, सारखं हलवत राहायचं. दोन म्हणजे मी दिले तुम्हाला क्वांटिटी किती मी कोणता मसाला घेतला त्यानुसार त्यानुसार मसाले घ्यायचे. चिकन मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद आणि मीठ as per your taste. Okay, so आपण त्याच्यामध्ये छान आपण मिक्स करून चिकन पण टाकून द्यायचं आणि चिकनसोबतच एक ग्लास पाणी, कारण हा चिकन मसाला आहे सो ह्याला जास्त ग्रेव्ही नसणार आहे, बट थोडी असणार आहे, जशी आपण पातळ भाजी करतो तशी नसणार आहे. सो एकच ग्लास टाकून द्यायचं पाणी आणि बघा किती छान परत शिजवायला द्यायचं दहा मिनटानंतर. असं होतं, असं छान तेल सुटायला लागलं ना त्याला एकदम लाल लाल अशी भाजी होती. जर तुम्ही मसाले व्यवस्थित घेतली एकदम हॉटेलसारखी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते, खूप भाकरीसोबत तर एक नंबर लागते. सो तुम्ही नक्की ट्राय करा. आणि परत अजून ते शिजलं नव्हतं, सो परत दहा मिनटं शिजून घ्यायचे. परत त्याला छान तेल सुटलं आहे बघा किती. सो असं जोपर्यंत चि चिकन शिजत नाही आपलं तोपर्यंत त्याला छान शिजवून घ्यायचं वरती झाकण ठेवून. आणि आता आपलं चिकन व्यवस्थित शिजले. सो असं तुम्ही सर्व करू शकता, भाकरी, भात, कांदा आणि त्याच्यासोबत आपलं चिकन मसाला. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye, भेटू.